नंदुरबार शहरात झालेल्या काल सायंकाळी अवकाळी पावसामुळे शहरातील चिंचपाडा भिलाटी परिसरात 100 वर्षाहून अधिक चिंचाचं जुनं झाड कोसळल्याची घटना घडली आहे. काल रात्री 8 ते 9च्या सुमारास ही घटना घडली होती. या दुर्घटनेत 3 व्यक्तींना किरकोळ दुखापती झाल्या आहेत. सुदैवानं कुठलीही जीवितहानी झाली नाही. 17 मे 2025 शनिवार रोजी सकाळी 11च्या सुमारास या चिंचपाडा भिलाटी परिसरात राज्याचे कृषी मंत्री तथा नंदुरबार जिल्ह्याचे पालकमंत्री माणिकराव कोकाटे यांनी भेट देऊन पाहणी केली. नुकसानग्रस्त नागरिकांशी चर्चा करत त्वरित पंचनामा करून नुकसानग्रस्त भागात तात्काळ सुविधा उपलब्ध करून देण्यासंदर्भात अधिकाऱ्यांना त्यांनी सूचना केल्या आहेत. यावेळी त्यांच्यासोबत आमदार डॉक्टर विजयकुमार गावित, आमदार आमशा पाडवी, आमदार चंद्रकांत रघुवंशी, जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी, तहसीलदार मिलिंद कुलथे, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर अभिजित मोरे यांच्यासह महसूल विभागाचे अधिकारी उपस्थित होते.
ही सगळी गोष्ट खरी आहे की अतिवृष्टीमुळे, अवकाळी पावसामुळे महाराष्ट्रामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. काल परवा मला माहीत पडलं की नंदुरबारमध्ये सुद्धा अवकाळी पावसामुळे काही घरांची पडझड झालेली आहे. शिवाय ज्या काही फळबागा आहेत त्या फळबागाचंही अत्यंत मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. त्या संदर्भात पंचनामे करण्याचे आदेश दिलेले आहेत. दुर्दैवानं यावर्षी अवकाळी पाऊस जास्त दिवस आहे आणि शिवाय मोसमी पाऊससुद्धा बिफोर the date म्हणजे लवकरात लवकर 28-29 तारखेला महाराष्ट्रात येण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. त्यामुळे तोपर्यंत कंटिन्युअसली पाऊस पडून या ठिकाणी वातावरण मध्ये खराब होऊ शकतं. नागरिकांनी या सर्व गोष्टीचा अंदाज जो हवामान विभागाने दिलेला आहे त्याच्या संदर्भामध्ये अलर्ट राहण्याची आवश्यकता आहे. त्या संदर्भात त्यांनी अलर्ट राहावं आणि सरकार जिथे जिथे काय अडचणी येईल त्या शेतकऱ्यांसाठी म्हणा किंवा नागरिकांसाठी ज्यांची घरं गेली त्यांच्यासाठी सरकार त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहील.